नमस्कार. आपली अशीच भेट होणं. कसे आहात? मस्त. All good. नमस्कार. ऐकतोय मी. नमस्कार, नमस्कार.
आणि आमच्या दिग्दर्शिका माझी मायलेक.
अच्छा, हां, आता तुम्ही या.
आणि आज आम्ही इथे तुम्हाला myleak या आमच्या चित्रपटाच्या निमित्ताने भेटायला आलेलो आहोत. सोनिया गोरे यांना तुम्ही ओळखतात आणि विष्णू सर यांना तर कोण ओळखत नाही. <laughs> सो मी खरंच त्यांचे खूप आभार मानते की त्यांच्यामुळे आज आपल्याला हा संवाद साधता येतोय. माझ्याबरोबर आहे माझी लेक, जी माझ्या चित्रपटामध्ये सुद्धा माझ्या लेकीचाच रोल करते आहे आणि तिचं हे पहिलं प्रियंका तन्वर यांनी फिल्म डिरेक्ट केले. आणि सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आमच्या फिल्ममधला तो म्हणजे आपल्या सगळ्यांचा लाडका उमेश कामत. साधारण 12-13 वर्षाच्या मुली झाल्यानंतर त्यांना स्वतःची एक विचारशक्ती येते आणि त्या त्यांच्या पद्धतीने गोष्टींकडे बघायची सुरुवात करतात, है ना? आणि आईला पण असं वाटतं की मी चार पावसाळे जास्त बघितले, ते मला पण जास्त माहिती आहे आणि ते कॉन्फ्लिक्ट व्हायला लागतात छोट्या छोट्या त्यांची आहे. आणि महत्त्वाची गोष्ट विष्णूजींबरोबर हे करण्यासाठी की या सिनेमामध्ये मी एका शेफची भूमिका करते <laughs> आणि ते केल्यानंतर मला कळलं, बापरे, हे काय खायचं काम आहे, खायचं काम आहे पण खायचं काम नाही आहे. आणि खूप त्याच्याकरता खूप ट्रेनिंग घ्यावं लागलं आणि खरंच एका शेफला काय काय गोष्टींमधनं जावं लागतं याची कल्पना आली. तिचं स्वप्न आहे की लंडनमध्ये जाऊन, म्हणजे ती लंडनमध्ये शेफ आहे, पण तिला असं करायचं आहे की मला इथे लंडनमध्ये महाराष्ट्रीयन रेस्टॉरंट काढायचं आहे.
एनिवे, बेसिकली मी नेहमी म्हणतो, माझा एक लेख खूप चांगला गाजला होता की मराठी जेवणावरचा होता, की आपलं जेवण आपल्यालाच माहीत नाही मराठी लोकांना. कोकणातल्या लोकांना विदर्भातलं माहीत नाही, विदर्भातल्या लोकांना कोकणातलं माहीत नाही, पश्चिम महाराष्ट्रातलं काय, खानदेशातलं काय, इतके पदार्थ आहेत आपल्याकडे. आणि मला सांगायला आवडेल की माझा एक आता खाद्यकोश तयार झाला, 22,000 रेसिपीज आहेत त्याच्यामध्ये. आणि त्या 22,000 रेसिपीज मी 2008 सालापासून सगळा लिहितोय, तो अजूनही कंप्लीट झालेला नाही आहे. तर त्याच्यामध्ये मॅक्झिमम पदार्थ मराठी आहेत. आता मी मराठी आहे म्हणून ते मराठी पदार्थ जास्त आहे असं नाही आहे. हे मी पहिले खूप पहिले उलटं होतं, मराठी पदार्थ कमी होते, बाकी सगळे जास्त होते. पण नंतर लक्षात आलं की नाही, आपले मराठी पदार्थ बरेच आहेत, खूप आहेत. आणि प्रॉब्लेम हाच आहे की आम्हाला कधीच असं वाटलं नाही. सकाळचा ब्रेकफास्ट म्हटलं की आपल्याला साऊथ इंडियन पदार्थ डोळ्यासमोर येतात, आपण खात असतो. रात्री डिनरला कुठे म्हटलं तर आपल्याला तेच paneer butter masala, dal fry, jeera rice, chicken tikka, paneer tikka जे काय असेल ते आठवतं. पण हे कुठेतरी बदलायला पाहिजे. आपण नुसतं म्हणतो, पण आपल्या घरी जेव्हा आपण रिसेप्शन ठेवतो तेव्हा आपल्याकडे सुद्धा तेच पदार्थ असतात. ही आपली शोकांतिका आहे. आपल्याला कधी असं वाटलंच नसेल की माझे मराठी पदार्थ विकून मी पैसे कमवावे. तुम्हाला त्याच्यामुळे हे पदार्थ प्रसिद्ध का झाले की त्या लोक बाहेर आले, त्यांचे पदार्थ त्यांनी विकले. पण आपल्याला कधीच वाटलं नाही की बाबा एखाद्या चौकात बसून झुणका भाकर मी विकू काय. पण आता ते चित्र बदललेलं आहे. फोडणीची पोळी, झुणका भाकर, थालीपीठं, पोहे सगळे चांगल्या चांगल्या घरच्या बायका समोर घेऊन येतात आणि हे करतात. याचं उत्तम उदाहरण म्हणजे जेव्हा अमेरिकेत मी 6 वर्ष झाली रेस्टॉरंट उघडलं, तर तेव्हा उघडल्यानंतर तिथला जो माझा पार्टनर होता तो म्हणाला की तुम्हाला नॉनव्हेज ठेवावंच लागेल, इथले काही पदार्थ. म्हटलं हे बा, तसं मी माझं जेवण विकायला आलो आहे, ते चालत असेल तर आपण करू, अदरवाईज मी परत चाललो, तुझे जे काय पैसे खर्च झाले तू घे, मला काही करायचं नाही. आणि त्याच्याकडनं एक महिन्याचं चॅलेंज घेतलं. तुम्हाला सांगतो, त्याला जेवढे एक्सपेक्टेड पैसे होते त्याच्यापेक्षा जास्त कलेक्शन त्या महिन्यात झालं. आणि पदार्थ अगदी साधे, पातळ भाजी, झुणका भाकर, पिठलं, पोहे, कांदे पोहे, बटाटा वडा, शिरा, उपमा असंच सगळं होतं. आणि ते छान चालतं. आता एकाचा 4 ब्रांचेस झाल्या. याच्यापेक्षा उत्तम उदाहरण कुठलं देऊ तुम्हाला? इथेही तेच करतोय मी, नॉनव्हेज विकत नाही. मी असं नाही म्हणत की आपल्याकडलं मराठीचं नॉनव्हेज खराब आहे, पण मी व्हेजिटेरियन आहे, त्याच्यामुळे मी माझं जे मला आवडतं ते हे करणार. आणि तुम्ही सगळी मंडळी हा विषय खरं तर घेऊन तुम्ही चित्रपट काढला त्याबद्दल धन्यवाद. हा विषय जेवढा लक्षित असतो, कुठलाही कार्यक्रम असेल तर त्याच्या शेवटी आता याही बायकां जेवढ्या आल्या सगळ्या आपल्या या सगळ्या, यांना शेवटी कुठेतरी वाटत असेल की विष्णूने काहीतरी खायला ठेवलं असेल, काय ठेवलं असेल.
मनातलं बोललो की नाही? हा, ठीक आहे, ते अगदी काहीतरी थोडंसं असेल, पण तरी त्याचं एक अट्रॅक्शन. असं नाही की त्यांना घरी जाऊन काय, सगळ्यांचं सगळं असतं, पण एक ते अट्रॅक्शन असतं. सो कॉन्फरन्स छान कधी होते, त्याचा बँक्वेट कसा झाला याच्यावर, लग्न छान कधी होतं, जेवण कसं आहे त्याच्यावर. तर हा एवढा लक्षित विषय असून सुद्धा दुर्लक्षित आहे तसं म्हटलं तर. याला कुठले अवॉर्ड्स नाही आहेत, याच्या पुस्तकांना कुठले अवॉर्ड्स नाही आहेत. बट एनिवे, तो वेगळा विषय, आपण आपलं काम करायचं.
तुमच्या मिसळीचा आम्ही न्यूज
नाही तर मिसळ नाही आहे.
आपण स्पॉट गेस करूया.
कोथिंबीर वडी, अजून थालीपीठ, त्या काय म्हणतात तुम्ही? अळूवडी. बरं, मग या काय ना सगळ्यांच्या आवडीचे पदार्थ मला माहिती आहे की तुम्हाला काय काय आवडतं, बट एनिवे काय आहे मलाही माहीत नाही, ठीक आहे. कारण मी खरंच इथे आलो या तुमच्यासाठीच आलेलो आणि मी आजारी आहे खरं तर, तर त्याच्यामुळे मी ट्रीटमेंटला गेलो होतो, पंचकर्म करायला गेलो होतो. तर त्याच्यामुळे यांनी काय केलं मला माहीत नाही, पण जे काय असेल आपण एन्जॉय करू. अच्छा, असं आहे का?
कोथिंबीर वडी.
बस
कोथिंबीर वडी. कैरीची डाळ.
ना, कैरीची डाळ आम्ही नाश्त्याला कशी देऊ?
मला वाटतं ज्यूस मध्ये काहीतरी असेल.
चैत्र महिना आहे म्हणून.
ज्यूस आहे खायला.
खायला आहे बरं.
बरं, पुढे
काय भजी भजी चालू आहे.
मागे आहे कोणी?
थालीपीठ.
ना. अजून
वडा चटणी.
नाही
वडा चटणी.
ना. मागे
शेव मधला प्रकार असेल खानदेशी. तुमची शेव रस्सा खूप होतो.
मी विदर्भातला आहे.
सगळ्यात सोपा वडापाव. वडा वडा बटाटा वडा.
मी एक क्लू दिलेला आहे बोलता बोलता, मी विदर्भातला आहे.
काय काय सांगितलं?
तरी तरी पोहे.
किंवा नाटकात किंवा तो नागपूरला आला की असं भेटत असतो. एकदा आम्ही विमानात कुठेतरी भेटलो, मी, विठ्ठल कामत, उमेश आणि आम्ही, मला तो आठवतो फोटो अजूनही, एअरपोर्टच्या बसमध्ये आम्ही लटकलेले ना असा फोटो काढलेला आहे तो. बट एनिवे, आता सांगायची गोष्ट, आता नाटकाच्या निमित्ताने उमेश आला असताना ही सगळी मंडळी रसोईला जेवायला आली आणि त्याला इतकी सगळ्यांना भूक लागली होती आणि इतके सगळे तुटून पडले होते की मला खरं तर त्याच्याबरोबर फोटो काढायचा होता, पण ते सगळं राहून गेलं. तर हा एवढा असा फुडी उमेश आहे. आता उमेश.
नमस्कार.
आता जशी मला एनर्जी मिळते ना, दिसते ना, स्त्री शक्तीचं खरं खरं रूप मला इथे दिसतं आहे. त्याचं आणखी एक रूप तुम्हाला आमच्या सिनेमात पाहायला मिळेल, कारण या सिनेमातले सगळे HODs आम्ही म्हणतो, हेड ऑफ the departments असतात ना, या सगळ्या महिला आहेत. लेखिका आमची महिला आहे, दिग्दर्शिका आमची महिला आहे, आमची कॅमेरा वुमन महिला होती, त्याच्यानंतर एडिटर जी आहे ती आमची महिला होती, कॉस्ट्युम्स डिझायनर, आर्ट डिरेक्टर, हे सगळ्या डिपार्टमेंटला लीड ज्यांनी केलंय ह्या सगळ्या महिला आहेत. फक्त म्युझिक पुरुषांनी केलंय. एक जरा द्यायला पाहिजे पुरुषांना संधी, एवढी त्यांनी <laughs> दिलेली आहे. सो मला याचं सगळ्यात त्यामुळे मी एवढं नक्की सांगतो की मी गेली काही वर्ष काम करतो आहे इंडस्ट्रीमध्ये, पण या सिनेमाचा अनुभव याचमुळे असेल, महिलांच्या टचमुळे आणि त्या त्या जितक्या सेन्सिबल आणि सेन्सिटिव्ह असतात त्यामुळे या सिनेमाचा जो माझा अनुभव होता तो आत्तापर्यंतचा सर्वोत्कृष्ट अनुभव होता. कारण सोनालीची ही पहिली फिल्म आहे प्रोड्युसर म्हणून, सो तिने पहिल्यांदा ह्याच्यात पाऊल उचललं आहे. सो माय लेकींचं ना पदार्पण आहे खऱ्या अर्थाने. म्हणजे myleak फिल्म मध्ये माय लेकींनीच पदार्पण केलंय, तिने निर्माती म्हणून केलंय आणि हिने अभिनेत्री म्हणून केलेलं आहे. सो मला खरंच खूप मजा आली. आणि बाकी काय बोलू, बाकी सिनेमा बघा तुम्हाला कळेलच. सो 19 एप्रिलला हा सिनेमा प्रदर्शित होत आहे आणि मला खात्री आहे की आई मुलीचं नातं हे सगळ्या घराघरात असतं आणि त्याची त्या प्रेमाची किंवा त्यांच्या भांडणाची सुद्धा सगळ्यांना माहिती असते. असं कुठलंच नातं नाही इतकं छान आई ज्याच्यात आहे ते सगळंच नातं प्युअर असतं. सो मला असं वाटतं आजच्या काळातल्या आई मुलीची ही गोष्ट आहे जी तुम्ही सगळ्यांनी पाहावी तशी मनापासून इच्छा आहे.
वा.
कसा दिसतोय? मला आजकाल सगळेजण खूप छान म्हणतायत, खूप फ्रेश दिसतोय.
वा वा.
पण माझ्या मते हे सगळं त्या महिलांमुळे झालेलं आहे. <laughs> ती एनर्जी आणि तो उत्साह माझ्यात आपसुकच घुसलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतंय माझे सगळ्यात जास्त लाड या सेटवरती झालेले आहेत. या मायलेकींनी माझे लाड सगळ्यात जास्त केले.
मधला आणि या महाराष्ट्रातला कृष्ण आहे. So I think.
के साथ काम करते। मैं नॉन मराठी हूँ, लेकिन मराठी इंडस्ट्री ने मुझे बहुत कुछ दिया है, तो thank you to my senior actors and to the Marathi industry. और मैं एक चीज़ बोलने वाली हूँ कि जो प्यार मुझे ये फिल्म में मिला है एज ए डायरेक्टर, मुझे ये फिल्म जब ख़त्म अभी हो गई है, मैं इमोशनल क्यों हो जाती हूँ, क्योंकि मुझे बहुत सारे फैमिली मिले। Umesh is my big brother, Sonali is my big sister और सनाया मेरी छोटी बहन है। और I want to give credit, मेरी जो टीम है, मेरे जो 27, हम लोग सिर्फ 30 लोग थे लंदन में, और जैसे उमेश सर ने कहा सब विकास किया है। एंड एक और चीज़, सोनाली मैम सबसे बेस्ट प्रोड्यूसर है आज तक मैंने जिन जिन लोगों के साथ काम किया है, क्योंकि प्रोड्यूसर्स हमको बहुत कभी कभी प्रोड्यूसर्स हमको टोकते हैं, लेकिन सोनाली मैम ने कभी टोका नहीं। हमको सब HODs को कहा कि जो भी तुम्हारा काम है, आपको हायर किया है काम करने को, सब लोग करो अच्छे से। और इसीलिए हमारी फिल्म अच्छी बनी है, क्योंकि सब HODs ने खुद से जो भी उनका काम है बहुत प्यार से किया है। Thank you.
हाँ मैम, मैम आप अभी ये सब।
जय हिंद, जय महाराष्ट्र.
वा.
परत एकदा लाव राहुल. सगळे विनर आहेत.
खूप छान, खूप छान. मी खूप एक्सायटेड आहे. खूप छान, खूप एक्सायटेड आहे, खूप एक्सायटेड.
पण कसला जातो ना
नक्कीच.
आणि
आहे ज्याच्यामध्ये तीही कधी कधी चुकते, मीही चुकते, पण ती चूक कोणाची आहे आणि ती कबूल करणं आणि पुढे जाणं आणि त्याला माफ करणं तितक्याच मोठ्या मनाने, हे दोघी आम्ही करत असतो. आणि तेच I think secret आहे की समजून घेणं एकमेकांना, मोकळीक देणं एकमेकांमध्ये, संवाद साधणं एकमेकींबरोबर हे आजकाल खूप गरजेचं आहे. तर तेच मी सगळ्यांना सांगेन की आम्हीही तेच करतोय, अजून चांगल्या गोष्टी शिकायचा प्रयत्न करतोय, जेणेकरून नातं अजून घट्ट होत राहील.
घट्ट व्हावं.
Thank you.
माझ्याकडे बघा एक.
कधी दिला?
वरतून बसत नव्हता म्हणून. तुम्हाला भेटून नेहमीच बरं वाटतं. Thank you. दोन बलाढ्य व्यक्तींमध्ये.